शाळा, कॉलेज ज्याला शिक्षणाचं मंदिर मानलं जातं, विद्येचं देवस्थान मानलं जातं आणि शिक्षकांना गुरुचा दर्जा दिला जातो, पण याच गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा फासणारी बीडमधली घटना समोर आली आहे. बीड जिल्ह्यातील एका नामांकित शैक्षणिक संस्थेतील एक गंभीर प्रकार समोर आला असून विद्यार्थिनींना सुरक्षित वातावरण देणाऱ्या संस्थेच्या नावाखाली चालणाऱ्या अश्लील आणि अत्याचारी वर्तणुकीमुळे समाजमन पूर्णतः हादरून गेले. मंत्री pankaja munde यांनीही या प्रकरणावर पोलिसांना कडक सूचना दिल्यात. तसेच dhananjay munde यांनीही प्रकरणाविरुद्ध आक्रमक भूमिका घेतली आहे. हे सर्व प्रकरण नेमकं काय आहे, कुणी केलंय, धनंजय मुंडेंची भूमिका नेमकी काय आहे, हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांचं अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली होती आणि त्या दिवसापासूनच बीड गावाचं नाव मारहाण, हत्या, खंडणी यासाठीच प्रसिद्ध होऊ लागलंय. santosh deshmukh प्रकरण तर फक्त maharashtra तच नाही तर देशात सुद्धा याची चर्चा झाली होती आणि आता पुन्हा एकदा बीडमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. बीड शहरातील एका नामांकित खासगी कोचिंग क्लासमध्ये तीस जुलै ते पंचवीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीत एका अल्पवयीन विद्यार्थिनीवर सातत्यानं लैंगिक अत्याचार झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या कोचिंग क्लासमधील दोन शिक्षकांनी विद्यार्थिनीचे वेळोवेळी मानसिक आणि शारीरिक शोषण केल्याचा आरोप होतोय. पीडित मुलीनं अखेर धाडस करून पालकांच्या मदतीनं पोलिसांकडे तक्रार सुद्धा दाखल केली आहे आणि तिच्या तक्रारीनुसार या शिक्षकांनी वेगवेगळ्या कारणांनी तिला केबिनमध्ये बोलावून अश्लील वर्तन केलं, तसंच वारंवार त्रास दिला गेल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. या प्रकरणाची गंभीर दखल घेत बीड पोलिसांनी दोघांविरुद्ध पॉक्सो कायदा आणि छेडछाडीच्या कलमानुसार गुन्हा सुद्धा दाखल केलाय. या प्रकारामुळे बीडमधील पालकांमध्ये भीती आणि संतापाचं वातावरण पाहायला मिळतंय. महिला आयोगानं सुद्धा या घटनेची गंभीर दखल घेतली असून तातडीनं चौकशी सुरू करण्याचे निर्देश दिलेत. या प्रकारामुळे बीडच्या शैक्षणिक क्षेत्रात खळबळ उडाली आहे. विजय पवार आणि प्रशांत खाटोकर असं गुन्हा नोंद झालेल्या दोघांची नावं आहेत. सतरा वर्षीय पीडिता ही बीड येथील एका नामांकित खासगी क्लासमध्ये शिकवणीसाठी येत होती. ती बारावीच्या वर्गात शिक्षण घेत आहे. जुलै दोन हजार चोवीस मध्ये क्लासमधील शिक्षक प्रशांत खाटोकर यांनी तिला क्लास सुटल्यानंतर आपल्या कक्षात बोलावून घेत तिच्याशी अश्लील चाळे केले. विद्यार्थिनीनं ही बाब क्लासचे संचालक विजय पवार यांना सांगितली आणि त्यांच्याकडे मदत सुद्धा मागितली. मात्र विजय पवार यांनी खाटोकर यांच्यावर कारवाई करण्याऐवजी स्वतः विद्यार्थिनीशी आपल्या कक्षात अश्लील चाळे केले असं सुद्धा तक्रारीत नमूद आहे. समोर आलेल्या माहितीनुसार पीडित मुलीनं दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी प्रशांत खाटोकर यानं गेल्या वर्षी जुलै महिन्यापासून तिच्या लैंगिक छळास सुरुवात केली होती. प्रशांत खाटोकर हा पीडित मुलगी वर्गातून सुटल्यावर रस्त्यावर जाऊन थांबायचा, तसेच तिला आपल्यासोबत येण्यासाठी जबरदस्ती करायचा. एवढंच नाही तर कधी कधी क्लास संपल्यावर तो या मुलीला केबिनमध्ये बोलवायचा आणि तिला कपडे काढण्यासाठी जबरदस्ती करायचा आणि त्यानंतर तिच्या शरीराला सुद्धा स्पर्श करायचा. तसेच याबाबत घरी सांगितल्यावर जीवे मारण्याची धमकी सुद्धा त्यानं तिला दिली होती.
एवढंच नाही तर आरोपीनं आपले अश्लील फोटो सुद्धा काढल्याचं पीडितेनं तिच्या तक्रारीत म्हटलंय. या सर्व छळाला कंटाळून पीडित मुलगी ही मानसिक तणावाखाली गेली आणि मुलीच्या वागणुकीत झालेल्या बदलामुळे तिच्या कुटुंबियांनी विचारणा केल्यावर तिनं तिच्यासोबत जो घडलेला प्रकार आहे तो वडिलांना सांगितला. त्यानंतर त्यांनी पोलिसांमध्ये धाव घेऊन आरोपींविरोधात तक्रार दाखल केली. तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी पुढील तपासास सुरुवात केली आहे आणि त्यावरून या दोन आरोपींविरोधात पॉक्सो कायदा आणि भारतीय दंड विधानातील विविध कलमांतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलाय. पोलीस प्रशासनानं या प्रकरणाची गंभीर दखल घेत चौकशी सुरू केली आहे. उमा किरण शैक्षणिक संकुलात घडलेल्या या घटनेमुळे फक्त एका विद्यार्थिनीचीच नाही तर संपूर्ण बीड जिल्ह्यातील कोचिंग क्लासेसमधील शिकणाऱ्या मुलींच्या सुरक्षितेवर आता प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. अनेक पालकांनी आता जिल्ह्यातील सर्व क्लासेसची सखोल तपासणी करण्यात यावी, तसेच विद्यार्थिनीसोबत थेट संवाद साधण्यासाठी पोलीस प्रशासनानं पुढाकार घ्यावा अशी सुद्धा मागणी करण्यात येते. विशेष बाब म्हणजे मुख्य आरोपी विजय पवार हे राजकीय दृष्ट्या प्रभावशाली नेत्यांशी जवळचे संबंध ठेवणारे असल्याचं बोललं जातंय. ते विविध शैक्षणिक संस्थांचे पदाधिकारी असून शिक्षण क्षेत्रातून मोठ्या प्रमाणावर आर्थिक संपत्ती त्यांनी उभी केल्याचं सुद्धा बोललं जातंय. त्यामुळे या प्रकरणात राजकीय आणि आर्थिक दबावामुळे चौकशी प्रभावित होण्याची शक्यता वर्तवली जाते. तसेच विद्यार्थिनीचा लैंगिक छळ करणाऱ्या आरोपी विरुद्ध कठोर आणि कडक कारवाई करा अशा सूचना सुद्धा राज्याच्या पर्यावरण आणि पशुसंवर्धन मंत्री pankaja munde यांनी बीडच्या पोलीस अधीक्षकांना केल्यात. pankaja munde यांनी बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्याशी फोनवर चर्चा करून या संपूर्ण घटनेची माहिती घेतली. तसेच ही घटना अतिशय संतापजनक आणि जिल्ह्याला काळीमा फासणारी असून शिक्षकांचं हे कृत्य गंभीर स्वरूपाचं असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय. दरम्यान या प्रकरणावर आता dhananjay munde यांची सुद्धा प्रतिक्रिया समोर आली आहे. ज्या दिवशी क्लासेसच्या शिक्षकावर गुन्हा दाखल झाला त्या दिवशी आरोपी अकरा वाजता आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासोबत होते. या प्रकरणात हे येणं आवश्यक आहे. अनेक भगिनी यात होत्या ज्यांचा छळ सुरू होता, मात्र इज्जत बरी त्यामुळे त्या पुढे आल्या नाहीत. या प्रकरणावर इथल्या आमदारांचे किती कनेक्शन आहे हे समजलं पाहिजे. तसेच याच प्रकरणात अधिवेशनात आवाज उठवणार असल्याचं सुद्धा dhananjay munde यांनी सांगितलंय. आज पक्ष संघटनाकडून बीड बंदची हाक देण्यात आली होती, मात्र हा बंद तुर्तास स्थगित करण्यात आलाय. तर अल्पवयीन मुलीच्या लैंगिक छळ प्रकरणातील आरोपी शिक्षकांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुद्धा सुनावण्यात आली आहे. शिक्षक विजय पवार आणि प्रशांत खाटोकर या दोघांना रविवारी पहाटे अटक करण्यात आली आणि त्यानंतर त्यांना बीड न्यायालयात हजर करण्यात आलं असता न्यायालयाने त्या दोघांनाही दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पक्ष संघटना आणि पालकांनी बीड बंदची हाक दिली होती, मात्र यापूर्वीच पोलिसांनी दोन्ही शिक्षकांना अटक केली आहे. त्यामुळे आता या दोन्ही शिक्षकांचा पुढील दोन दिवसांचा मुक्काम हा पोलीस कोठडीत असणार आहे.
तसेच उमा किरण शैक्षणिक संकुलाचा सीसीटीव्हीचा डीव्हीआर सुद्धा समोर आला आहे. त्यामुळे सीसीटीव्हीच्या डीव्हीआर मध्ये नेमकं काय काय फुटेज आहे याची तपासणी सुद्धा पोलिसांनी केल्यानंतरच नेमकं काय समोर येतं याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. तसेच dhananjay munde यांनी थेट संदीप क्षीरसागर यांचं नाव सुद्धा या प्रकरणात घेतलंय. त्यामुळे आता संदीप क्षीरसागर यावर काय प्रतिक्रिया देतात याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं? या प्रकरणातील आरोपींना राजकीय व्यक्तीकडून साथ मिळते असं तुम्हाला वाटतं का? तसेच या राजकीय कनेक्शनमुळेच आरोपींची एवढी हिंमत वाढते असं सुद्धा तुम्हाला वाटतं का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दर दिवसाला बीडमध्ये घडणाऱ्या या घटनांना चाप कसा बसेल असं तुम्हाला वाटतं ते सुद्धा कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.